हे कोणते औषधं आहेत की कोणते औषधं आपण ड्रोननं वापरू शकत नाही किंवा वापरले नाही पाहिजे. प्लानोफिक्स म्हणजे नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड जे आहे त्याचासुद्धा वापर कामापेक्षा जर जास्त झाला तर पिकावर तणनाशकासारखे रिझल्ट दिसतात. संदीप भीमराज बानकर, शनिशिंगणापूर, नेवासा, अहिल्यानगर जिल्हा. तर यांनी काय केलेलं आहे, यांची पराठी तुम्ही आधी पाहून घ्या. अशा पद्धतीचं कपाशी पीक यांचं खराब झालेलं आहे आणि एक आकडल्यासारखं पीक झालेलं आहे. तर याचं कारण काय आणि कशामुळे हे पीक झालेलं आहे, तर यांनी ड्रोननी फवारणी केलेली आहे. ड्रोन तुम्हाला माहीत आहे, एक ड्रोनला 10 लिटरची पाण्याची टाकी बसवलेली असतात आणि त्याच्यात पूर्ण 1 एकरचे औषधं त्यात टाकून द्यावे लागतात आणि ते 10 लिटर पाणी पूर्ण एकर भरात फवारायचं असतं. यांनी वापरलेलं आहे 10 लिटरच्या पाण्याच्या टाकीमध्ये टाबुली 30 मिली, 50 ml 04247 नावाचं वरखत आणि 200 ग्राम बोरॉन. तर साधे साधे औषधं मारून जर पिकाची ही कंडिशन होऊ शकते ड्रोनने फवारणी केल्यामुळे, तर विचार करा. काही सेन्सिटिव्ह औषधाची मी तुम्हाला लिस्ट सांगणार आहोत. त्या औषधांची जर फवारणी केली तर 100% तुमच्या पिकावर स्कॉर्चिंग होऊ शकते किंवा पिकाला अत्यंत घातक इफेक्ट तुमच्या पिकावर दिसू शकतात. त्यामुळं हे कोणते औषधं आहेत की कोणते औषधं आपण ड्रोननं वापरू शकत नाही किंवा वापरले नाही पाहिजे, कारण ड्रोन हे तंत्रज्ञान जरी आपल्यासाठी बनलेलं आहे, आपल्या सुविधेसाठी बनलेलं आहे, वेळ वाचतो, पैसा वाचतो, मेहनत वाचतो, परंतु पिकावर साईड इफेक्टसुद्धा होऊ शकतात. तर काही सेन्सिटिव्ह औषधं आहे त्यांची लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याचा वापर ड्रोनने बिलकुल करायचा नाही आहे. सगळ्यात पहिलं औषध आहे प्रोफेनोफॉस, प्रोपेक्स सुपर नावानं येते. त्यानंतर बीटासायक्लोथ्रिन सोलोमन नावानं येते. त्यानंतर पॅक्लोब्युट्राझोल टाबुली नावानं येते. त्यानंतर लिहोसिन सगळ्यांचं परिचित औषध आहे. त्यानंतर सायपरमेथ्रिनसुद्धा आहे जे प्रोपेक्स सुपरमध्ये येते. त्यानंतर प्लानोफिक्स म्हणजे नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड जे आहे ते सुद्धा एक सेन्सिटिव्ह औषध आहे. त्यानंतर चमत्कार घरडा कंपनीचं तुम्हाला माहीत आहे, ते सुद्धा एक एकदम क्रियाशील घटकामध्ये मोडते. त्यानंतर टिल्ट नावाचं जे बुरशीनाशक आहे, प्रॉपिकॅनाझोल नावाचा जो घटक आहे त्यामध्ये, त्याचासुद्धा वापर कामापेक्षा जर जास्त झाला तर पिकावर तणनाशकासारखे रिझल्ट दिसतात. त्यानंतर टोल्फेन पायराईड नावाचा एक घटक आहे. ह्या म्हणजे असे काही सेन्सिटिव्ह औषधं आहेत किंवा याच्यापेक्षाही मोठी लिस्ट आपल्याकडे आहे जे औषधं सेन्सिटिव्ह आहे आणि तुमच्या पिकावर जर याचा डोस जास्त झाला तर निश्चित पिकावर वाईट परिणाम दिसतात, पिकाचे तुमचं नुकसान होऊ शकते. म्हणून म्हणतो म्हणजे ह्या शेतकऱ्याचं जर जसं नुकसान झालेलं आहे तसं नुकसान तुमचंही होऊ नये यासाठी ड्रोनने फवारणी करणे टाळायचे आहे. तर मग ड्रोनने फवारणी करायची असेल तर काय केलं पाहिजे? तर ज्याही शेतकऱ्यांनी याआधी ड्रोनने फवारणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांची भेट घ्या, त्यांना त्यांच्यासोबत बसा, चौकशी करा कशा पद्धतीने आणि कोणते औषधं वापरले पाहिजे हे चौकशी करूनच नंतर ड्रोनने फवारणी केली पाहिजे. धन्यवाद.